बातमी आहे प्रभाग क्रमांक एकोणीस मधील परिवर्तन विकास आघाडीच्या भव्य रोड शो पदयात्रेची. सोमवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने भव्य रोड शो पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेत परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सौ कविता शैलेश मोरे, सौ अंजली वाघमारे, अक्षय माछरे आणि जितू पहलानी यांनी मोठे शक्ती प्रदर्शन केले. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील लिंक रोड, भटनागर परिसर, पिंपरी कॅम्प, शगुन चौक येथून निघालेल्या प्रचार करत रोड शोची सांगता भाटनगर येथे झाली. या भव्य रोड शो मध्ये हजारोंच्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी ठिकठिकाणी नागरिकांनी फुलांची उधळण, घोषणाबाजी करत उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत केले. भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनल विरोधात परिवर्तन विकास आघाडीचे हे सर्व उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून या रोड शोमुळे प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असून नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता परिवर्तन विकास आघाडीला मोठे यश मिळेल असा विश्वास उमेदवार आणि कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे.
पिंपरी-चिंचवड mahanagarpalika निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये सगळ्यांना वाटत होतं ही थेट लढत आता भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशी होणार, मात्र या ठिकाणी आता तिसरी आघाडी जी आहे ती तयार झालेली आहे, परिवर्तन विकास आघाडी. खरं तर भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून ज्यांना संधी नाही मिळाली, ज्यांना डावलण्यात आलं, त्यांनी या ठिकाणी आता आपण पाहतोय परिवर्तन विकास आघाडी जी आहे ती स्थापन केलेली आहे. नुकतंच आपण पाहतोय पिंपरी भाटनगर त्याचबरोबर पिंपरी कॅम्प या परिसरात त्यांची भव्य प्रचार रॅली निघाली होती. हजारोच्या संख्येने नागरिकांचा त्यांना प्रतिसाद मिळालाय. चारही उमेदवार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. सर्वप्रथम शैलेश मोरेंकडे येऊयात. भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक वर्ष तुम्ही काम केलं, आश्वासन दिलं होतं, शेवटच्या क्षणी तिकीट डावलण्यात आलं आणि आता आपण पाहतोय तुम्ही भारतीय जनता पार्टीला आव्हान देताय. तुमच्या पत्नी कविता मोरे ह्या उभ्या आहेत, काय एकंदरीत सांगाल?
आम्हाला लास्ट एक महिन्यापासून मी इलेक्शनची तयारी करत होतो. आमची कामं तर चालू असतात, पण मला पक्षाने वेळोवेळी सांगितलं की तू काम कर. पहिले मला मी ओपनमध्ये तिकीट मागितलं होतं. मला सांगितलं की तुम्ही ओपनमध्ये तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही महिला काढा. मी महिला काढली. परत मला म्हणले तुम्ही एस सी महिला काढा. मी एस सी महिला काढली घरातनं आणि सरळ लास्टच्या दिवशी आम्हाला सांगितलं की तिकीट देऊ शकत नाही. सेम माझ्या बाबतीत हा माझा परिचय म्हणजे मी मित्र आहे माझा लहानपणीचा जितू पहिल्याने, मी त्यांना पक्षाला एवढं सांगितलं की एक पिंपरीतलं एक सिंधी समाजाचा एक द्या.
त्यांनी काय काही लोकांना जसं मला वेड्यात काढलं तसं ह्याला वेड्यात काढलं. सेम अक्षय बाबतीत राष्ट्रवादीने केलं, सेम नितीन बाबतीत पण राष्ट्रवादीने केलं. शेवटी आम्ही चौघं एकत्र होऊन आमच्या मागे जी एक शक्ती उभी आहे, असं बरोबर मी नाव घेऊ शकत नाही, त्या शक्तीने आम्हाला एक ताकद दिली, आम्ही एकत्र आलो आणि आज जनतेने आम्हाला दाखवलं की आज आम्ही निवडणूक लढू शकतो आणि आम्ही विजयी होऊ शकतो.
एकंदरीत आपण पाहतोय तुमच्याच पक्षात अंतर्गत राजकारण झालं, काही लोकांच्या सांगण्यावरून काही लोकांनी शिफारशी केल्या, त्यावर जाऊन तुमच्या पक्षात असेल राष्ट्रवादी तिकीट कापण्यात आले.
मला एक कळलं नाही, प्रभाग एकोणीस मध्ये भाजपचे दोन एक उमेदवार आहेत आत्ता जे आत्ता त्यांनी आयात केलेले आहेत, त्यांचं नाव मी माझा जन्म चिंचवडचा आहे, ते म्हणतात मी अठरा वर्षाला इथून आर एस एसच्या माध्यमातून काम करतोय, पण मी त्यांना कधीच पाहिलेलं नाहीये. ओपन मधले उमेदवार आहेत, एस सी मधले उमेदवार आहेत, बाकी जे मधले उमेदवार आहेत मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही, ते निवडून आले आहेत मागं दोनदा. मला भारतीय जनता पार्टीला एवढंच विचारायचं की तुम्ही कुठल्या अनुषंगाने आणि कुठल्या बेसिसवर तिकीट दिलं? तुम्ही आम्हाला सांगत होते की आम्ही आमचा सर्वे चालू आहे, सीएम सर्वे चालू आहे, आमदार सर्वे चालू आहे, कुठल्या सर्वे तुम्हाला तो लाभलंय किंवा तुम्हाला कुणी सांगितलं किंवा कुणी तुम्हाला सांगितलं की हे लोक सर्वे बसलेत? मला फक्त कुठल्या आमदाराने सांगावं, कुठल्याही अध्यक्षाने सांगावं की साहेब हे तुमच्या सर्वेमध्ये बसत नव्हते आणि तुम्हाला काढून आम्ही यांना तिकीट दिलेलं आहे ओपनमध्ये. तर यात पूर्णपणे जे काय झालं ते चुकीचं झालेलं आहे. मला कळत नाही कुठल्या बेसवर या दोघांना तिकीट दिलेलं आहे.
तुम्ही आता तुमची आघाडी तयार केलेली आहे, तुमचं आव्हान कोणाला, राष्ट्रवादीला का भाजपला असणार आहे?
जनतेला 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 कळलं पाहिजे की हे दोघांनी काय केले. सेम जे राष्ट्र भाजपने केले ते राष्ट्रवादीने केलेले. चार कोपऱ्यातले चार द्या. तुम्ही दोन सिंधी उमेदवार दिलेत, अडीच हजार सिंधी उमेदवार आहे, एक उमेदवार सिंधी द्या, एक पिंपरीला द्या, एक मधला द्या रामकृष्ण मोरेचा आणि एक एम्पायर स्टेट किंवा अन्नानगरमध्ये द्या. त्यांनी पण तेच केलं. दादांच्या पी एन एबी फॉर्म कोणाला दिले मला माहित नाही. त्यांनी असे तिकीट वाटतात, हे तिकीट वाटलेत, शाळेतली पोरं नाही का लॉलीपॉप वाटतात तसे राष्ट्रीय तिकीट वाटले. आमच्यासमोर एबी फॉर्म केपेबल नाहीये. आज त्यांची वय सिक्स्टी सिक्स्टी फाय प्लस वाल्यांना तुम्ही तिकीट देताय, ते पडणार कसं जनतेसाठी मग? त्यामुळे आम्हाला दोन्ही पक्षांनी जे केलेलं आहे कारस्थान आम्हाला पटलेलं नाहीये. त्यामुळे आम्ही हा पक्ष स्थापन स्थापन केलं किंवा एकत्र झालो आणि आम्ही आता लढणार आहोत पूर्ण ताकदीने.
अं, निश्चित आपण पाहतोय आज भव्य रॅली तुम्ही काढली, हजारोच्या संख्येने नागरिकांचा तुम्हाला पाठिंबा मिळतोय. तुम्हाला देखील पक्षाने शब्द दिला होता, शेवटच्या क्षणी डावलण्यात आलं, आज तुम्ही तिसरा पर्याय देताय लोकांना.
अ, सगळं तर मी ही सगळे जी जनता आज आमच्या जे पाठीशी उभं आहे त्यांचं मी आभार मानणार. आणि आज एक डिझर्विंग कॅन्डिडेटला त्यांनी आम्हाला संधी दिली. हे जे लोक आहेत हे आमची ताकद आहे, ह्या लोकांनी आम्हाला ताकद दिलेली आहे, ह्या ताकदीने आमच्यावर उभे राहिलेले आहेत. प्लस सगळे young candidate with well qualified. मी स्वतःहून बी कम्प्युटर इंजिनियर आहे, सायन्स स्टुडंट आहेत मोरेताई, अक्षय स्वतःहून बी सिव्हिल इंजिनियर आहेत, एल एल बी आहेत आपल्या अंजलीताई. आपण जर समोरच्या पार्टीचं कम्पॅरिझन जर केलं, चौथी फेल जर तुम्ही जर एफिडेविट वाचणार त्यांचं, चौथी फेल आहेत, एजेड कॅन्डिडेट आहेत, ते स्वतःहून त्यांची तब्येत सांभाळणार किंवा लोकांच्या आरोग्याच्या समस्या सॉल्व्ह करणार.
That's why visionary leader is must. एक विजनरी लीडर पाहिजे. ते आज लोकांनी आमच्या ते बघितलंय म्हणून त्या लोकांनीच आम्हाला संधी दिलेली आहे. ह्यांची ताकदमुळेच आमच्या छाती बत्तीस नाही सिक्स्टी फोर इंच झालेलं आहे.
समोर राष्ट्रवादीचे उमेदवार आहे, भाजपचे उमेदवार आहे, तुमचा एक पॅनल आहे. एकंदरीत काय तुम्हाला वाटतंय, काय विश्वास वाटतोय तुम्हाला?
विश्वास जनतेचा आमच्यावरती आहे आणि मला एक खात्री आहे की जनता आम्हाला धोका नाही करणार, आमचा विश्वासघात नाही करणार आणि निवडून आल्यानंतर आम्ही पण ही जनताचा विश्वासघात कधीच नाही करणार. आम्ही इथं उभं आहे, निवडून निवडणुकीमध्ये काम करण्याकरता आम्ही काम करणार आणि लोकांचं जी समस्या आहेत येणार भविष्यात सगळं सॉल्व्ह करणार आम्ही.
संधी मिळालेली, नवीन संधी, नवीन चेहरा आहे. दादांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण शिक्षण देखील झालं चांगलं, सर्वसाधारण प्रवर्गातून तुम्ही उभे आहेत. एकंदरीत काय विश्वास वाटतो, काय सांगाल?
तसा माझा चेहरा नवीन नाहीये, मी माझ्या पतींसोबत कायमच राहिलेली आहे. त्यांनी जो वारसा चालू ठेवला मी तो पुढे अखंड चालू ठेवेल आणि जनतेचा विश्वास कायम ठेवेल.
एकंदरीत कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जाणार आहात? महिलांमध्ये मोठा जनसंपर्क आहे तुमचा, काय सांगाल?
अं, महिलांना एकत्र आणणे, बचत गट असो किंवा आता आपण स्टॉल लावतो, फनफेअर लावतो, त्याच्या त्यांना उद्योग मिळतो. ज्या घरगुती महिला आहेत त्यांना एकत्र आणणे, त्यांना स्टेज देणे, मुलांसाठी जास्तीत जास्त ग्राउंड किंवा त्यांना गॅजेट्सपासून लांब ठेवणे हा उद्देश आहे.
एकंदरीत आपण पाहतोय राष्ट्रवादी पक्षाचं तुम्ही काम करत होतात, अनेक वर्षांपासून सक्रिय होता. शेवटच्या क्षणी तुमचं पण तिकीट डावलणार, ज्या पद्धतीने भाजप भारतीय जनता पार्टीने त्यांचे तिकीट डावललं, तुम्हाला पण आश्वासन दिलं होतं, पण शेवटच्या क्षणी असं काय झालं की तुम्हाला डावलण्यात आलं?
खर तर शेवटच्या क्षणी काय झालं, या शेवटच्या क्षणासाठी आम्ही सगळेजण आतुरतेने वाट बघत होतो. तो क्षण कोणामुळं, कुठल्या निकषामुळं, खरं तर दोन्ही पक्षांनी सांगितलं होतं की प्रत्येक कॅन्डिडेटचा सर्वे केला जाईल, तो जनतेमध्ये पाहिजे, त्याने काम केले पाहिजे, सगळ्या गोष्टींचे सर्वे बघून उमेदवारी देणं निश्चित होतं. एकंदरीत पाहता ज्या पक्षाने, भाजपासारख्या पक्षाने ज्या उमेदवाराला त्याच्या कामाच्या कर्तृत्वावरती झिरो ठरवून तिकडलं तिकीट कट केलं, अशा उमेदवाराला आयात करून माझ्या पक्षाने, राष्ट्रवादी पक्षाने इकडे कॅन्डिडेट दिले. खरं तर ज्या लोकांच्या कार्यकर्त्यांनी मागच्या सात आठ वर्षात राष्ट्रवादी या वार्डमध्ये जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला, अशा उमेदवारांचं म्हणा, अशा कार्यकर्त्यांच्या आशेवरती पाणी फेरण्याचं काम या दोन्ही पक्षांकडनं झालंय. खरं तर आम्ही काम करताना स्वतःच्या कामासाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी न करता या प्रभागातील वंचितांसाठी, प्रभागाच्या विकासासाठी आम्ही काम करत होतो. तुम्ही बघत असाल, भाजपाने एकही उमेदवार एकही उमेदवार या भाटनगर परिसरातला दिलेला नाही. हालाकी इथे पंचवीस ते सव्वीस हजार मतदार आहेत. मग तुम्ही जाणून बुजून कटकारस्थान करता का? आम्हाला कायम विकासापासून वंचित ठेवायचं आहे का? राष्ट्रवादीने देताना अशा लोकांना उमेदवारी दिल्या की ज्यांचा या परिसराशी कुठलाही एक टच नाही. आयात उमेदवारांना तुम्ही उमेदवारी देता, तुमच्या पक्षात केपेबल उमेदवार असताना देखील ठीक आहे, त्यांना त्यांनी जे त्यांचे निकष होते त्यांच्याप्रमाणे ते सरस वाटले. आमचे निकष ही जनता ठरवेल.
आम्ही उभं राहताना आमच्या जीवावरती नाही तर या जनतेच्या विश्वासावरती आम्ही उभं राहिलो. या जनतेला परिवर्तन पाहिजे हे आज या जनतेने पहिल्याच दिवशीच्या प्रचार फेरीत पहिल्याच दिवशी दाखवून दिलंय की परिवर्तन हे प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये अटळ आहे. याच्यामध्ये कुठल्याही शक्तीने कुठल्याही प्रकारचा कटकारस्थान केला, आता ही जनता त्या शक्तीचा कटकारस्थान करण्यासाठी समर्थ आणि सज्ज झालेली आहे.
असं देखील समजतंय तुमच्या पॅनलच्या मागे एक अदृश्य शक्ती आहे. सोळा तारखेला निकालानंतर कळेल का त्या अदृश्य शक्ती?
अदृश्य शक्ती म्हणजे जनतेचं प्रेम आणि जनतेने ज्यांना ज्यांना आजपर्यंत मदत केली अशा सर्व मदतगारांचं, ज्यांनी ज्यांनी जनतेला मदत करून जनतेने त्यांना मदत करून निवडून दिलं, असे सगळे जाणकार व जनता जनार्दन हीच आमच्या पॅनलची अदृश्य शक्ती आहे.
एकंदरीत आपण पाहतोय तुम्ही देखील राष्ट्रवादीकडनं इच्छुक होतात, शेवटच्या क्षणी पाहतोय उमेदवार बदलले गेले, तुम्ही तुमचा पर्याय आता लोक जनतेसमोर मांडलेला. एकोणीस प्रभागामध्ये आपण पाहतोय आता ही लढत जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भाजप विरुद्ध तुमचा पॅनल, काय एकंदरीत विश्वास वाटतो?
अं, कुठल्या पक्षानं कुणाला उमेदवारी दिली आणि का दिली याच्या संबंधी मी बोलणार नाही. मी जे बोलणार आहे ते जनतेचा विश्वास. आम्ही डिसिजनच ह्यासाठी घेतला की जनतेचा आमच्यावर विश्वास होता आणि जन अगदी तिकीट नाकारल्यानंतर जो परिसरात शुकशुकाट होता, अगदी प्रत्येकाने तो ऑब्झर्व केला असेल, ते ते बघून हा अपक्ष अपक्ष नाहीये, सॉरी, हा पॅनल परिवर्तन आघाडी हा जनतेने उभा केलेला पॅनल आहे आणि त्याच्यातून जर सोसायटीला, if society wants change then vote for Parivartan Vikas Aghadi.
एकंदरीत काय विश्वास वाटतो तुम्हाला, आज एवढे हजारोच्या संख्येने लोक तुमच्या पदयात्रेत सहभागी होते, काय म्हणायचं उद्याची विजयाची नांदी म्हणायची?
अं, एवढ्यात आशा लावणं बरोबर नाहीये, कारण हे इलेक्शन आहे, ह्याच्यामध्ये काही पण होऊ शकतं. पण जनतेने जे प्रेम दाखवलंय त्या विश्वासावर मी अगदी डोळे झाकून मी त्या गोष्टीवर विश्वास ठेवीन आणि जे प्रेम आहे तोच आमचा विजय आहे.
निश्चित आपण पाहतोय प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये परिवर्तन विकास आघाडीने आता प्रचारात आघाडी घेतली आहे. खरं तर भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, याच्यातील नाराजांनी मिळून आता ही परिवर्तन आघाडी जी आहे ती उभी केली आहे. निश्चितच येत्या निवडणुकीमध्ये जे आहे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसला या परिवर्तन आघाडीचा नक्कीच फटका पडेल. येणारा निकाल काय असेल हे देखील आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मानदास शिवराजचा प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.